sumit facilities ही कंपनी pimpri chinchwad एमआयडीसी मधली आहे आणि याच कंपनीच्या परिसरामधून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी shivani pandhare यांनी.
राज्यात सध्या चर्चेत असलेलं ambulance प्रकरण आणि त्यासोबतच amit salunkhe यांच्याच या sumit enterprises या कंपनीसमोर आपण उभा आहोत आणि यांची ही कंपनी पिंपरी चिंचवडमधील एम I D C परिसरात आहे. amit salunkhe याला झारखंड पोलिसांनी मद्यविक्री प्रकरणी अटक केली आणि त्यांच्यात सुमित फॅसिलिटीजला काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात कंत्राटं देण्यात आली. महाराष्ट्रात असू देत किंवा महाराष्ट्राच्या बाहेर मोठमोठे कंत्राटं देण्यात आल्याचं समोर आलं होतं, ज्यात राज्यात एकशे आठ क्रमांकाच्या ज्या ambulance आहे, ज्या ॲम्ब्युलन्सच्या मार्फत आरोग्य सुविधा पुरवली जाते त्याच ॲम्ब्युलन्सचं तब्बल आठशे कोटींचं कंत्राट याच आपण जे बघतोय त्याच कंपनीला देण्यात आलं आहे. अर्थात या, या कंपनीला ambulance बनवण्याचा कोणताही पूर्वानुभव नसल्याचं देखील बोललं जात आहे. मात्र यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुलगा shrikant shinde याचा देखील समावेश असल्याचं आता आरोप विरोधक करताना दिसत आहे. त्यासोबतच राज्यातली अनेक महापालिकेमधली जी काही स्वच्छतेची कंत्राटं असतात तेही कं-, तेही सगळी कंत्राटं याच कंपनीला मिळाली आहे. राज्यात असू देत किंवा राज्याच्या बाहेर आहेत असे अनेक कंत्राटं याच सुमित एंटरप्राइजेसला दिल्याचं दिसून येत आहे. amit salunkhe हे दोन हजार सोळा पासून याच कंपनीत काम करतात. एवढंच नाही तर याच्या आधी त्यांचे आई वडील आणि त्यांचे नातेवाईक याच कंपनीत कार्यरत होते आणि या सगळ्या संदर्भात जेव्हा sumit एंटरप्राइजेसच्या असू देत किंवा या सगळ्या संचालकांशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा आम्ही कोण-, कोणत्याही पद्धतीने कॅमेरासमोर बोलल्या, बोलायला तयार नसल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र आता या ambulance प्रकरणाचं काय होतं, या ambulance घोटाळ्याचं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन अमोल गवाळेसह shivani pandhare, ABP Majha, Pune.
पुढची बातमी आहे पाऊस.